श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. दादा सांगतात की आज प्रत्येकजण जे आहे ते काही ना काही अडचणीतून जात आहे, प्रत्येकाला काही ना काही त्रास हा नक्कीच आहे. जर आपण आपले अनुभव शेअर करत गेलो तर बऱ्याच वेळा काय होतं, त्यांच्यापर्यंत आपली सेवा पोहोचल्या जाते आणि त्यांना त्यातून मार्ग जर मिळाला तर ते सुद्धा त्यातून बाहेर निघाल्यावर आपल्याला आशीर्वादच देतील. आणि स्वामींना सुद्धा अशी सेवा ही प्रिय आहे, कारण त्यांना सुद्धा कोणातरी द्वारेच ही सेवा कळाली आणि त्यातूनच त्यांचा जो आहे तो एवढा मोठा अडचणीतून ते बाहेर निघाले, त्यामुळे त्यांनी आपल्यापर्यंत जो आहे तो अनुभव शेअर केलेला आहे. तर दादा सांगतात की त्यांच्या मुलाला जो त्रास होत होता म्हणजे तो म्हणजे त्याला चालता येत नव्हता आणि बोलता येत नव्हतं, म्हणून त्यांनी त्यांच्या परीने प्रत्येक जे आहे ते दवाखान्यात गेले आणि त्यांनी डॉक्टरी इलाज घ्यायला चालू केले. असे त्यांचा बरेच दिवस चालत होतं, परंतु जसा मुलाला असर व्हायला पाहिजे होता तसा काही होत नव्हता. त्याच्या तब्येतीत काहीची सुधारणा दिसत नव्हती. बऱ्याच वेळा जे औषध ज्या इलाजावर यायला पाहिजे ते जर मिळालं नाही तर त्याच्यात सुधारणा कशी होणार नाही. आणि काही गोष्टी ज्या अशा असतात की त्याचा डॉक्टरी इलाजाचा काहीच उपाय नसतो, मात्र ते जर आपण देवाच्या भरोशावर जर सगळं सोडून दिले आणि त्यांची मनोभावी सेवा केली, दृढ इच्छा ठेवून आणि विश्वास ठेवून, तर त्यातून उपाय हा निघतो. तसंच हे दादांच्या बाबतीत झालेलं होतं. त्यांनी भरपूर प्रयत्न करून काही सुधारणा झाली नाही. शेवटी डॉक्टरांनी सुद्धा सांगितले की आता ही जी केस आहे ती देवाच्याच हातात आहे, त्याच्या मनात आलं तर तो सगळं काही सुधारणा करेल, अशक्य ही शक्य तोच करू शकतो, आमच्या हातात तर काही नाही. यावेळेला मात्र मग दादा पूर्णपणे खचले. आता आपण आपल्या परीने तर पूर्ण प्रयत्न केले होते, आता शेवटी करायचं काय असं त्यांना वाटलं आणि हताश होऊन बसले. तर मात्र बघा, महाराजांना जेव्हा एखाद्याला सेवेत घ्यायचं असेल तर तो बरोबर सेवेत घेतात. तसंच दादांच्या बाबतीत सुद्धा झालं. त्यांना सुद्धा दादांनी कोणीतरी सांगितले की त्यांना की तुम्ही एवढं सगळं करून बघितलं, आता एक शेवटचा इलाज करा, स्वामींच्या केंद्रात जा, तिथे महाराजांना विनंती करा आणि दिंडोरीला जाऊन स्वामींसमोर किंवा गुरुमाऊलींसमोर प्रश्न मांडा, नक्कीच तुम्ही यातून जे आहे ते बाहेर निघाल. ज्यावेळेस असं त्यांना हे कळालं त्यावेळेला आंतरिक जे आहे ते त्यांना खरंच असं वाटलं की काहीतरी यातून हे मार्ग निघू शकतो, स्वतः देव आपल्याला इतरांद्वारे का होईना मदत आपल्याला पाठवत आहे असं त्यांना आतून जाणवलं. मग त्यांनी विचारलं की कसं जायचं, काय करायचं, या सगळ्या गोष्टी त्यांना विचारून घेतल्या आणि तिथे जायचंही ठरवलं. शेवटचा हा पण उपाय करू आपण, आपल्या परीने प्रयत्न केला, आता शेवटी देवावर सोडून देतोच, यातून काहीतरी मार्ग काढणार आहे. शेवटी सगळं जिथं संपतं तिथून देवाची लीलाही चालू होते. त्याचप्रमाणे जे ते त्यांनी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर जे ते गुरुमाऊलींना प्रश्न केला आणि कळवळून विनंती केली की बाळाला लवकरात लवकर पूर्ण करा, माझ्या परीने मी प्रयत्न केला, आता तुमच्यावर सोपून दिलं, तुम्ही यातून नक्कीच बाहेर काढाल, ही सुद्धा मला कुठंतरी आशा वाटत आहे, ती परिपूर्ण करा, नाराज करू नका असं म्हणून त्यांनी विनंती केली. ज्यावेळेस गुरुमाऊलींनी त्याला पाहिले तर ते सुद्धा हसले आणि म्हणाले की खरंच काही याला चालता येत नाही असं तर नाही आहे, बरं जाऊ दे, मी जे आहे ते त्याला 40 दिवसाची सेवा देतो, ती सेवा तुम्ही परिपूर्ण श्रद्धेने आणि दृढ विश्वासाने करा, बघा स्वामी बरोबर याला यातून बाहेर काढतील आणि तुमचं बाळ जे आहे ते चालायला आणि बोलायला सुद्धा लागेल असं म्हणून त्यांनी माऊलींनी बाळाच्या डोक्यावर हात ठेवून त्याला आशीर्वाद दिला. ज्यावेळेस असं हे एवढं बोलले त्यावेळेस बघा आंतरिक शक्ती आपल्यालाच आपलं उत्तर देते. कुठंतरी असं वाटलं की आता सगळं व्यवस्थित होणार, सगळं जे आहे ते गुरुमाऊली स्वामी बरोबर करून घेणार, अशी मनातून पावर आली. तेवढ्याच पावरने आम्ही जे ते महाराजांना जे ते आशीर्वाद मागितले, त्यांचे धन्यवाद केले तिथे आणि तिथून आल्यानंतर त्यांनी दिलेल्या सेवेची सुरुवात केली. तर सगळ्यात पहिले जे ते मातृगया ते पिंडदान करून घेतले. त्यानंतर नारायण नागबळी ह्या विधीसुद्धा केला आहे. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की पितृदोष काय असतो, पित्रा जर केलं नाही तर काय होतं, तर हा जो दोष आहे तो एक पिढीचा नसतो. बऱ्याच वेळा आपण वाटतं आपण तर या जन्मामध्ये सगळ्यांना चांगल्याच गोष्टी सांगतो, चांगलंच आपल्याकडून करतो, काही गोष्टी वाईट करत नाही, मग असं का? तर हा जो दोष आहे तो एका पिढीचा नसतो, तर हा 7 पिढ्यांचा असतो. आपल्याला माहिती नसतं की आपल्या पूर्वजांच्या हातून किंवा आपल्या हातून कधीतरी काहीतरी झालेलं असेल, तो सुद्धा दोष आपल्याला हा त्रास सहन करावा लागतो, प्रारब्ध हे भोगावंच लागतं. तसं काहीतरी दादांच्या बाबतीत घडत होतं. परंतु ज्यावेळी ते माऊलींच्या हातात त्यांनी सोपवलं त्यावेळेस मात्र ते हळूहळू त्यातून निघायला चालू केलं. त्यांनाच तिथून विनंती करून आले होते की माऊली महाराज आम्हाला यातलं काही माहिती नाही, परंतु तुम्ही आमच्याकडून ही सेवासुद्धा करून घ्या आणि बाळालासुद्धा बरं घ्या. आणि ते त्यांच्या सेवा जी आहे ते अगदी छान पार पाडत होत्या. अशा प्रकारे त्यांनी दोन्ही सेवा केल्या. त्यानंतर त्यांनी कुलस्वामिनीचा जो तो मानसन्मानसुद्धा केला. कारण आपण नेहमीच्याच व्हिडिओमध्ये सांगतो की कुलदेवतेचा मानसन्मान हा खूप महत्त्वाचा आहे. कारण जिथे ह्या अडचणी असतात, जसं मुलांच्या लग्नाच्या अडचणी, नोकरीच्या अडचणी, शिक्षणाच्या अडचणी, या सगळ्या ज्या गोष्टीला असते कुलस्वामिनीचा मानसन्मान जर आपण वेळोवेळी करत गेलो तर ह्या अडचणी अगदी फटाफट दूर होतात किंवा येतच नाही तिथपर्यंत जे आहे ते याचा असर होतो. तसंच ह्यासुद्धा जे आहे ती सेवा झाल्यानंतर त्यांना 40 दिवसासाठी जे आहे ते धुमावती तीर्थ देण्यास सांगितले होते. तर धुमावती तीर्थाची सेवा ही खूप पॉवरफुल आहे. या तीर्थाने जे आहे ते अनेक प्रकारचे जे असह्य रोग जे आहे ते बरे होतात. परंतु गरज आहे ती म्हणजे पूर्ण श्रद्धा आणि भक्तीची. ते जर आपण देवावर सोडून केलं तर नक्की त्यातूनही बाहेर पडतं. हे सुद्धा दादांना त्या दिवशीपासून जे आहे ते जाणवायला लागलं. ज्या दिवशीपासून ही तीर्थ त्या बाळाच्या पोटात जायला लागलं त्या दिवशीपासून थोडीशी हालचाल त्यांना जाणवायला लागली. तिथेच त्यांना जे ती आशासुद्धा त्यांची अजून वाढली की आता काहीतरी चांगलं झालंच आहे, आता परिपूर्णसुद्धा महाराजच करून घेतील. आणि पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण यांनी ती जी सेवा त्यांनी चालू करायला चालू करून दिली. आणि हळूहळू त्यांचं जे बाळ आहे ते सगळं घरभर फिरायला लागलं, बाळ बोलायला सुद्धा लागलं. आणि ही गोष्ट पाहिल्यानंतर मात्र त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी तिथूनच महाराजांचे जे आहे ते खूप आभार मानले. आणि त्यानंतर जे आहे ते अखंड सेवा चालू ठेवण्याचा सुद्धा त्यांनी जे ते संकल्प केला आणि जी सेवा झाली होती ती सुद्धा महाराजांच्या चरणी अर्पण केली. म्हणून ते सांगतात की मला जो अनुभव आला तो जे आहे ते शब्दात मांडण्याजोगा नाही किंवा अशा अडचणी ज्या त्यांना होत्या अजूनसुद्धा लोकांना असू शकतात. त्यामुळे त्यांनी हा व्हिडिओ जे आहे ते आपल्यापर्यंत शेअर केला. तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून इतरांना जर गरज असेल तर ते सुद्धा यातून काहीतरी अनुभव घेतील आणि त्यांनासुद्धा त्यांच्या अडचणीतून जे आहे ते महाराज अगदी सही सलामत बाहेर काढतील.
कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपण सेवा या करतो, परंतु करताना आपले दोषच आपल्याला एवढे आडवे येतात की त्या परिपूर्ण होत नाहीत आणि पाहिजे तसा रिझल्ट आला नाही म्हणून आपणच म्हणतो की महाराज आम्ही तेवढं केलं तेवढं केलं मग राहिलं होतं. त्यामुळे सुरुवातीला सेवा करताना महाराजांना विनंती करायची की महाराज ही सेवा तुम्ही करून घ्या आणि तुम्हीच सोबत राहा, तर मात्र बघा अडचणी तर येत नाहीत. परंतु कधी कधी महाराजसुद्धा परीक्षा बघतात, त्यावेळासुद्धा खंबीर राहून जे ती सेवा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. करून तर तीच घेतात, फक्त थोडी परीक्षा पाहतात, त्यातून आपल्याला सही सलामत निघालं का मात्र ते आयुष्यभर आपलं बोट सोडत नाही. त्यामुळे नक्की प्रयत्न करून बघा. तुमच्याकडून सुद्धा जास्तीत जास्त व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडत असतील तर आपले व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. अनुभव खरंच खूप छान होता आणि इतरांपर्यंत पोहोचवणंसुद्धा जरुरी आहे, कारण प्रत्येकजण आहे ते काही ना काही अडचणीतून जात आहे. जर आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्यांना जर त्या अडचणीतून बाहेर निघालं तर ही सेवा स्वामींना खरी प्रिय आहे. कारण आपल्यापर्यंत आपण जे ठेवतो तर त्यामध्ये वाढ होत नाही, इतरांपर्यंत जर आपण ते पोहोचत गेलो तर नक्की त्यामध्ये वाढ होते. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.